Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
कोणतं ही चालू घर आहे, रोज घर आहे. कोणता आपला रवी? हा, आपला रवी काय पाठीमागं कुठं नाही, ते जनावराकडे तिकडे रवी कुठे गेला? हाय तिथं सगळे बाहेर काढले. ही सगळं कोट आहे, त्याचं राहते घर तिथं राहते.
नका आता मोहरी काय काय
बघा तिकडे कोण
नाही काय नाही काय नाही तिकडे माणसं नाही
काय नाही
नाही ना.
हा व्हिडिओ आहे शिवसेना ठाकरे पक्षाचे आमदार Kailas patil यांचा. रात्रीच्या वेळी मुसळधार पावसाचा अंदाज असल्याने पाण्यातून वाट काढत पाटील लोकांच्या घरी जाऊन त्यांना बाहेर काढत होते.
सकाळी सकाळी बघू पुन्हा काय.
गेल्या काही दिवसांपासून Marathwada त मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. सोमवारी मध्यरात्री दीड वाजता dharashiv kalamb या भागामध्ये मुसळधार पाऊस झाल्याने आमदार Kailas patil पाण्यातून वाट काढत लोकांच्या घरी पोहोचले. पाण्यात अडकलेल्या लोकांना बाहेर काढत त्यांनी त्यांना सुरक्षित स्थळी हलवलंय.
कोणतं ही चालू घर आहे, रोज घर आहे. कोणता आपला रवी? हा, आपला रवी काय पाठीमागं कुठं नाही, ते जनावराकडे तिकडे रवी कुठे गेला? हाय तिथं सगळे बाहेर काढले. ही सगळं कोट आहे, त्याचं राहते घर तिथं राहते.
नका आता मोहरी काय काय
बघा तिकडे कोण
नाही काय नाही काय नाही तिकडे माणसं नाही
काय नाही
कोण नाही ना.
सारा सारा परपंच
सहा सात आठ घरे, दहा पंधरा घरे आणि जायचं
दहा पंधरा घरे, पंधरा घरे
अजून पाणी वाढलं थोडं.
काय करायचं?
फक्त माणसं जनावर बाहेर काढा, बाकी घरात सामानाचं काय
त्याचं काय बी करू आपण, माणसां जनावराला जीव. पाणी वाढायले. अजून कोण आहे घरात?
ए निघा बाहेर बाबा.
चला बरं, चला जनावर
अहो जनावरांना बघायची का माणसं बघायची का
नका घरात थांबू, रातचं पुन्हा लय अवघड आहे.
पुन्हा
पाणी जर वाढलं
निघा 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 बाहेर.
वर तिकडे
चला शाळेची शाळा उघडली.
काय करा, पांघरायचं आणि हातरायचं घ्या फक्त. सकाळी सकाळी बघू पुन्हा काय आहे.
ग्रामपंचायत ही सारी उघडून
रातचं काय सांगता येत
त्या ग्रामपंचायत उघडल्यावर काय
वाढायचं चालू आहे पाणी. पाणी बंद कमीच, नावच कमी केलं.
नाही नाही, ही हो.
मग जागा तर राहा.
जागा जाईल
टाकून बसला होता, आता सगळं गेलं ना, अजून काय राहिलं आता? आम्हीच राहिलो फक्त, आता काय? जनावर इथं बांधले त्यांना, नव्हती जनावर इथं बांधले.
मावशी खरं आहे आता, पण आता पाणी वाढायला लागलं अजून. तुम्ही जावा आता मध्ये जावा. ऐका आहे की बाकी माणसं आहे, गरीब माणसं आहे की पण ही जनावर काय करतो का?
चालेल, पाणी जर उलट वाढलं तर इथं
पाणी वाढलं काही सगळे आम्ही जनावर ते बांधलेले चौकात आतमध्ये
एक लाईन बांधता येईल अरे, इथेच ना.
ती कसं आहे, जर्सीला खपत नसते
नाही सपोज आणि तरी नाही सगळी बाजूला नाही निवारा नाही.
नाही, ती पण त्यांना निवारा दिसायला का?
नाही हो.
निवारा आहे का?
निवाऱ्याच्या बाहेर हा.
निवारा नाही कुठं. निवारा आमचा निवारा गेला का?
नाही नाही,
नाही ती काय ती चौकात बांधलेली सगळी जनावर ती.
नाही नाही.
दरम्यान आपला रोख प्रतिनिधी म्हणून या संकटसमयी मी आपल्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करण्यात येत आहेत. पाऊस आणि वाढता प्रवाह चिंतेचा विषय असला तरी आपण सर्वांनी धैर्याने आणि एकजुटीने या संकटाला तोंड द्यायचं आहे. काळजी घ्या, सतर्क रहा, सुरक्षित रहा. आपल्या नागरिकांची सुरक्षितता हेच आपले पहिले कर्तव्य आहे, अशी पोस्ट देखील Kailas patil यांनी त्यांच्या सोशल मीडियावर लिहिलेली आहे. Kailas patil यांच्या या कामाचं आता सर्व स्तरातनं कौतुक होत आहे.